टू टायमिंग भाग दोन.
लेखिका Sayali Kedar.
<laughs> किती दिवसांनी इतकी हसले मी. <laughs> जाई हसत हसतच म्हणाली आणि समोरच्या ग्लासमधून एक कोल्ड्रिंकचा सिप घेतला.
मंदारचं मात्र त्या ग्लासकडेच लक्ष होतं. तो ग्लास त्याचा होता. त्यानं अर्धा प्यायलेला उष्टा. त्यातून जाईनं कोल्ड्रिंक प्यायलं, ते सुद्धा सहजपणे, नवीन एक्सपिरियन्स नसल्यासारखं. मंदार अवाक होऊन बघत होता.
मॅगडीमधली चहलपहल बरीच वाढली होती. त्याच गर्दीत उभं राहून पल्लवीनं हातातल्या मोबाईलमध्ये मंदारचा फोटो झूम केला. मॅगडीमधल्या सगळ्या टेबल्सवर नजर फिरवली तरी मंदार तिला दिसला नाही. पण एका टेबलवर बसून एका मुलाला टाळ्या देणाऱ्या त्या सुंदर मुलीकडे तिचं लक्ष मात्र गेलं. गेलं सुद्धा आणि तिच्याचवर क्षणभर थांबलं सुद्धा. जाई होतीच अट्रॅक्टिव्ह आणि सिंगल असताना मुलांबरोबर फिरणाऱ्या मुलींकडे लक्ष जातच आणि त्या आनंदी असतील तर हमखास. त्यांचा रागही येतो अनेकदा आणि ही मुलगी या मुलासाठी कशी चुकीची आहे हे सुद्धा आपण आपल्या मनाला समजवतो. एका सेकंदात असे अनेक विचार पल्लवीच्या मनात आले, पण आत्ता जेलस वगैरे व्हायला वेळ नव्हता. त्यामुळे तिने हसणाऱ्या जाईकडे दुर्लक्ष केलं. पल्लवी आत शिरणार इतक्या तिला एका टीनेजर्सच्या घोळक्यानं धक्के दिले आणि आपल्याच नादात तो आठ ते दहा जणांचा घोळका मॅगडीमध्ये शिरला. जिथे जागा मिळेल तिथल्या खुर्च्या बळकावल्या आणि एका टेबलपाशी जमा केल्या. ती हसणारी मुलगी जाई आणि बरोबरचा मुलगा मंदार त्यांच्या जागेवरून उठले. मंदारची अजून पाठच होती. त्या टीनेजर्सच्या त्या घोळक्यानं त्यांचंही रिकामं झालेलं टेबल बळकावलं आणि सेटल झाले. दहा सेकंदात मॅगडीमधल्या जागांची आणि माणसांची बरीच उलथापालथ झाली आणि मंदार पल्लवीच्या तावडीतून निसटला. पल्लवी मात्र एकामागून एक येणाऱ्या जाणाऱ्यांचे चेहरे हातातल्या फोटोला मॅच करत आशेनी तिथेच एका कोपऱ्यात बसून राहिली.
मंदारनं बाहेर पडताना परत एकदा हळूच आपल्या ओठाला हात लावून चाचपडून बघितलं. कॉफीचा थोडासा फेस होता अजूनही. मुठीत एक टिश्यू पेपर आवळलेला असला तरी त्यानं ओठावरचा फेस मुद्दामून ठेवला होता.
मंदार, मॅडी म्हणू का मी तुला?
म्हण की, तुला हवं ते म्हण.
चालेल ना? कारण मंदार फार मंद वाटतं.
बरं आहे ग माझं नाव, म्हणजे इतकं काही वाईट नाहीये. आणि आजीनं कौतुकाने.
Sample complete. Ready to continue?